नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे veda creative fashion. तर आज बघा आपण बेबी फ्रॉक बनवायला शिकणार आहोत. तर ही फ्रॉक आपण एका वर्षाच्या मुलीसाठी बनवणार आहोत. तर मी त्याच्यासाठी हे खणाचं कापड घेतलेलं आहे. तर हे माझ्याकडून बघा जे ब्लाऊज पीस आलं होते माझ्याकडे शिवायला, त्याच्यातून हे उरलेलं कापड आहे. तर त्याच्यातून आपण ही फ्रॉक एका वर्षाच्या मुलीसाठी शिवणार आहोत. तर हे तुकडेच आहेत बघा. तर याच्यातून आपण कशी फ्रॉक शिवायची ते बघूया. त्याच्या अगोदर आपण मापं कशी आहेत ते बघूया. तर ही बघा आपली आहेत मापं, ही नाही ही एका वर्षाच्या मुलीची मापं आहेत. तर ही मापं घेऊन तुम्ही कोणत्याही मापाची म्हणजे एका वर्षाच्या कोणत्याही कपड्यावर ही कटिंग करू शकता. तर शोल्डर आहे 7 इंच, त्याचा हाफ घ्यायचा आपण 3.5 इंच, मुंडा 3.5 इंच, छाती 18 इंच आहे त्याचा हाफ घ्यायचा 4.5 इंच, कंबर 18 आहे त्याचा हाफ घ्यायचा 4.5 इंच, कंबर उंची आहे 6 इंच, गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2 इंच, मागचा गळ्याची उंची पुढच्या गळ्याची उंची 3 इंच आणि मागच्या गळ्याची उंची 2 ते 3 इंच तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. आणि या फ्रॉकची जी पूर्ण उंची असेल ती 14 इंच किंवा 15 इंच तुम्ही घेऊ शकता. तर आपण याच्यानुसार ही कटिंग करायला सुरुवात करूया. तर अगोदर आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे बघा, हा जो कपडा आहे आपला तो आहे ब्लाऊज पीसचा उरलेला भाग. तर आपण याला अगोदर फोल्ड करून घेणार आहोत. काठाचा भाग आहे तो खाली यायला हवा या हिशेबानुसार. तर आता आपण याला ना पहिला उंचीनुसार कटिंग करून घेऊया. तर आपली जी कंबर उंची आहे ती आहे 6 इंच आणि आपल्याला फ्रॉकची उंची पाहिजे आहे 15 इंच. तर आपण बघा 6 इंच 15 इंचमधून 6 इंच वजा करायचं आहे, तर आपलं येत आहे 9 इंच. तर आपण इथं बघा हा जो काटाचा भाग आहे तो हा डबल आहे बघा, हा सरळवर सरळ ठेवलेला आहे मी आणि हा कपडा आहे तो इथंपर्यंतच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं 9 इंच आणि अर्धा इंच वरच्या बाजूला शिलाईला जाणार आहे, त्याच्यामुळे इथं मी 9.5 इंचावरती मार्क करत आहे. खालच्या बाजूला फोल्ड करावं लागणार नाही आपल्याला, त्याच्यामुळं फक्त वरच्या बाजूचा अर्धा इंच घेऊन मी 9.5 इंचावरती हा असा पूर्ण बॉक्स आखून घेणार आहे. हा आपला खालचा जो घेर असतो तो तयार होईल. तर मी हा पूर्णच घेणार आहे. आता आपण हा बघा कटिंग करून घेऊया. तर हा आपल्याला कटिंग बघा, हा जो पाठीमागील भाग आहे हा खालील भाग तो कमी आहे, त्याच्यानुसारच आपल्याला हा वरचा पण कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा हा झालेला आहे आपला खालचा भाग. अगोदर आपण खालचा भाग का कटिंग केला, तर याच्यातून जर समोरील भाग कटिंग केला असता या उरलेल्या भागातून तर आपल्याला खालचा घेर असा नीट काढता आला नसता, म्हणून हा आपण खालील जो घेर आहे तो अगोदर काढून बाजूला ठेवलेला आहे. तर हा खालचा घेर आपला तयार झालेला आहे. आता वरचा आपण बघून घेऊया. तर हा एक पार्ट आपल्याकडे उरलेला आहे आणि हा एक पार्ट आपल्याकडे उरलेला आहे. तर हा सुद्धा आपण एकमेकांवर असा ठेवून घ्यायचा आहे आणि याला सुद्धा आपण असं हे फोल्ड करून घेणार आहोत. तर खालच्या बाजूने बघा आपण सरळ असं कटिंग करून घेणार आहोत. हा आपण काटाचा भाग आहे तो पुढे एखादा पॅच म्हणून लावू शकतो. तर आता आपण समोरील भाग व सॉरी वरील भाग कटिंग करूया. तर पाठीमागील भाग आणि पुढील भाग दोन्हीसुद्धा आपण एकाच वेळेस कटिंग करणार आहोत. तर आता बघा कंबर उंची आपली होती 6 इंच, तर मी इथं ही 7 इंच घेणार आहे. अर्धा इंच 6.5 इंच खालच्या आणि अर्धा इंच वरच्या बाजूला, म्हणजे 6 इंच कंबर उंची आहे, त्याच्यात 1 इंच मी ॲड करून 7 इंचावरती इथं बघा मार्क केलेला आहे. आता आपण शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर आपला आहे 7 इंच, त्याचं 3.5 इंच आपण हाफ घेणार आहोत. इथं सरळ रेष मारून घेतली. आता आपल्याला मुंडासुद्धा 3.5 इंचच घ्यायचा आहे. आणि आता आपली छाती आहे बघा 18 इंच, तर त्याचा चौथा भाग होतो 4.5 इंच. इथं 4.5 इंचावरती खून करून घेऊया आणि पुढं आपण जेवढा आपल्याला शिलाई मार्जिन हवं आहे तेवढा आपण घेऊ शकतो. तर इथं माझा जास्त कपडा आहे तर मी इथं 2 इंच हे शिलाई मार्जिन घेत आहे. आणि आपण आता कंबर पण आपली आहे 18 इंच, त्याचा चौथा भाग होतो 4.5 इंच, त्याच्यातसुद्धा मी हे 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. म्हणजे जेवढा आपण वरती घेतलेला आहे तेवढाच आपण खालीसुद्धा घ्यायचा आहे 6.5 इंचावरती. आणि इथं सुद्धा सरळ रेष मारून घ्यायची आहे. आणि लहान मुलांना बघा पुढचा भाग मागचा भाग असा काही नसतो, तर 1 इंच घ्यायचा आहे आणि पुढचा आणि मागचा जो गळ्याचा सॉरी मुंड्याचा भाग आहे ते असं आपण कटिंग करून घेणार आहोत. तर हा आपला झालेला आहे. आता आपल्याला बघा इथं जी गळ्याची रुंदी आहे ती 2 इंच घ्यायची आहे. आता मागचा गळा पुढचा गळा आहे 3 इंचावरती.
हा झाला पुढचा गळा आणि मागचा गळा आहे आपल्या, म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर मी इथं 2 इंचावरती घेत आहे, नाहीतर तुम्ही 3 इंच जरी ठेवलं ना तरी चालेल. मग मी इथं 3 इंचच ठेवत आहे. 2 इंच घ्यायचं असेल तर 2 इंचावरती असा गोल आपण आकार देऊ शकतो. पण मी इथं पुढचा गळासुद्धा 3 इंच आणि मागचा गळासुद्धा 3 इंच ठेवत आहे. तर आपण याला कटिंग करून घेऊया. तर इथं बघा हा आपला पाठचा आणि पुढचा भाग हा तयार झालेला आहे. आता आपण हा सुद्धा बाजूला ठेवूया आणि याच्यातूनच आपल्याला ह्या कपड्यातूनच आपल्याला 2 बंद तयार करायचे आहेत. तर बघा इथं वरती जे कापड दिसत आहे याच्यातून आपण बंद कापून घेणार आहोत. तर याला सुद्धा मी फोल्ड करत आहे आणि जेवढा आपला कपडा आहे तेवढा मी इथं कट करून घेत आहे. हा एकच बंद आपला याच्यातून निघणार आहे, हा कमी आहे कपडा. तर बंद मी बघा 1 इंचाचा तयार होणार आहे, तर मी इथं 2.5 इंच हे घेत आहे. आता आपण याच मापाचा, सॉरी हा खूप लांब होत आहे, तर यालाच आपण दुसरं जे कपडा आहे तो इथं आता आपण जो बंद आहे तो बघा किती इंचाचा घेत आहे मी, 10 इंचाचा एक किंवा 11 इंचाचा पण तुम्ही घेऊ शकता. तर हा एक आणि याला हा कपडा जोडून, नाहीतर हा सुद्धा तयार झालेला आहे. बघा हे दोन आपले बंद तयार होतील. आता आपण याच भागाचं अस्तरसुद्धा कटिंग करून घेऊया. तर माझ्याकडे हे सुद्धा एका ड्रेसमधून शिवून उरलेलं अस्तर आहे, याच्यात हे भाग बसत आहेत, तर याच्यातूनच मी हे अस्तरसुद्धा कटिंग करून घेत आहे. तर इथं बघा मी अस्तरसुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढचा भाग आणि पाठचा भाग हा वेगळा वेगळा करून घ्यायचा आहे.
ही आपली सरळ बाजू आहे, तर ही आतल्या बाजूला ठेवून द्यायची आहे या पद्धतीने. ही सुद्धा आपली सरळ बाजू आहे, ती आतील बाजूला ठेवायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे बघा, आता हा जो मुंड्याचा आकार आणि हा गळ्याचा आकार आहे तो आपल्याला इथं अगोदर शिवून घ्यायचा आहे. दोन्ही भाग तयार करून घेऊ. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी हे गळ्याचा आणि हा मुंड्याचा भाग आहे तो शिवून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपली शिलाई आहे त्याच्या आतमध्ये जसे आपल्याला कट लावून घ्यायचं आहे, फक्त लक्ष देऊन करायचं आहे, आपली शिलाई जी आहे ती कट नाही झाली पाहिजे. या पद्धतीने दोन्ही भागाला आपण कट लावून घ्यायचे आहे. आता कट लावलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आत आपण समोरील बाजू ठेवली होती म्हणजे जी सरळ बाजू ठेवली होती ती बाहेर अशी या पद्धतीने बघा काढून घ्यायची आहे. या भागाला सुद्धा सेम तसंच बाहेर काढायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो आपण सरळ भाग काढलेला आहे बाहेर त्याच्यावर आपल्याला एक दाबटीप अशी देऊन घ्यायची आहे. बघू शकता मी इथं दाबटीप मारलेली आहे. आता आपल्याला कोणताही एक भाग घ्यायचा आहे जो आपला पाठचा भाग असेल, त्याला आपण असं फोल्ड करून त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. इथं खूण करून घ्यायची आहे मध्यावरती. आणि आता आपल्याला या मध्यावरती कटिंग करून घ्यायची आहे. हा आपला पाठचा भाग आहे. तर आपल्याला इथं बघा एक काचपट्टी आणि एक बटनपट्टी अशी ही लावून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण ब्लाऊजला लावतो त्याच पद्धतीने इथं काच आणि बटनपट्टी लावून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथं बटनपट्टी आणि ही काचपट्टी तयार करून घेतलेली आहे. तर मी ही अस्तरच्याच कपड्याची तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीने इथं एक बटन आपण लावू शकतो आणि इथं एक बटन लावू शकतो, दोन बटन लावू शकता किंवा इथं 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 तीन बटन लावू शकता. पण मी इथं दोनच बटन लावणार आहे, इथं एक आणि इथं एक, एवढं बस होऊन जातं. आता हा आपला पाठचा भाग तयार झालेला आहे. आता आपण समोरील भाग बघूया. तर हा आपला जो उरलेला म्हणजे थोडासा काटाचा कपडा शिल्लक राहिलेला तो घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यासुद्धा फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा आहे. बघा तर हा इथं येतोय बघा मध्य, तर इथं मी खून करून घेतलेले आहे. तर हा बघा हा काठाचा कपडा आहे, तो आपल्याला ड्रॉप शेप असा याच्यावरती आपण असा हा काढून घ्यायचा आहे आणि हा आता कटिंग करून घेऊया. आणि हा आपण आता इथं हा असा पूर्ण असा लावून घ्यायचा आहे. याच्यावर एक शिलाई मारून घ्या अगोदर. तर या पद्धतीने बघा इथं मी अशी ही शिलाई मारून याच्यावर घेतलेली आहे, उलट्या बाजूने दिसत असेल बघा या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर कोणतीही लेस घ्यायची आहे तुमच्याकडे असेल ती, आणि या गळ्याला अशी ही पूर्ण या राऊंडला सुद्धा असं हे राऊंड पूर्ण करत या पूर्ण अशा गळ्याला लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता या पद्धतीने हा आपला गळा सुद्धा तयार झालेला आहे. याला सुद्धा मी लेस लावलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, याला ना इथं जराशी शिलाई मारायची आहे खालच्या बाजूने. इथं हा पूर्ण भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे, म्हणजे हे दोन भाग आपले वेगळे होणार नाहीत. इथं हा शिवून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा भाग, हा जो एक्स्ट्राचा भाग दिसत आहे अस्तरचा तो कटिंग करून घेऊया, थोडासा निघालाय बाहेर. आणि आता आपण जो खालचा हा जो खाली प्लीट्सचा जो भाग कटिंग केलेला तो आपण याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर याच्या बघा प्लीट्स कमी येणार आहेत आपल्या, जसा आहे तसा ठेवून घ्यायचा आहे, फक्त जरासा भाग जास्त आहे. हा आपण इकडून सुद्धा आणि इकडून सुद्धा आपण आहे तसा शिवून घ्यायचा आहे, कारण आपण इथं बघा 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाईचं, नाहीतर आपल्याला हा जो कपडा आहे ना 1 इंच जर घेतलं ना तर हा जरा प्लीट आपल्या होतील. मग आपण काय करूया, 1 इंच इकडून कपडा सोडून द्यायचा आहे, हा 1 इंच आणि हा 1 इंच आपण सोडून देऊयात. आणि आता आपण हा जो सरळ भाग आहे त्याच्यावर हा आपला सरळ भाग, म्हणजे ह्या सरळ भागावर हा सरळ भाग असा ठेवून आपण इथं थोड्या थोड्या अशा या प्लीट्स घेणार आहोत. थोड्याच येतील आपल्या, 4 ते 5 प्लीट येतील, त्या आपण इथं देऊन घ्यायच्या आहेत. हा सुद्धा भाग असाच तयार करायचा आहे आणि हा सुद्धा भाग आपण अगोदर इथं शिवून घेऊन मग इकडच्या बाजूने 1 इंच सोडून द्यायचा आहे, इकडच्या बाजूने सुद्धा 1 इंच सोडून द्यायचा आहे आणि हा आपण सरळ भागावर हा सरळ भाग ठेवून घ्यायचा आहे, हा सरळवर सरळ, आणि याला सुद्धा आपल्याला ज्या 4-5 प्लीट येतील त्या आपण इथं देऊन घ्यायच्या आहेत.
तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी असे इथं थोडासा स्पेस सरळच मारून मध्यभागी फक्त प्लीट घेतलेले आहे. त्याच पद्धतीने हा सुद्धा दोन्ही बाजूला सरळ शिलाई मारून मध्येच फक्त प्लीट्स घेतलेले आहेत. तर हा सरळ केल्यावर हा आपला भाग बघा पाठचा या पद्धतीने तयार होईल. हे 1 इंच तुम्ही एक्स्ट्राचं जरी कटिंग करून टाकलं तरी चालेल, कारण ही आपली फ्रॉक आहे ती एका वर्षाच्या मुलीसाठी परफेक्ट बसणारच आहे. आणि या बाजूचं सुद्धा आपल्याला 1-1 इंच हे कटिंग करून टाकायचं आहे. हे काय झालं होतं, माझ्याकडून 2 इंच मी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन, मला वाटलं हा प्लीट्सचा जो कपडा आहे तो इथपर्यंत पुरेल म्हणून मी घेतलं होतं. जर तुमचा हा प्लीट्सचा कपडा जास्त असेल तर तुम्ही हे ठेवू शकता, पण आपल्या जी एका वर्षाच्या मुलाची छाती आहे ती आहे 18 इंच. तर इथं तुम्ही बघू शकता 18चा आपला हाफ म्हणजे 18च्या निम्म येतं. तुम्हाला जर 18च्या निम्म कसं काढता येत नसेल तर तुम्ही बघा इथं ही 18वर टेप ठेवू शकता असा या पद्धतीने, आणि इथं ठेवून बघा जो एक्स्ट्रा भाग येत आहे तो आपला हा भाग एक्स्ट्रा आहे, ही छाती आहे, त्याच्यात आपण 1 इंच जरी ॲड केलं लूजिंगसाठी 19 इंच घेतलं तरीसुद्धा आपल्याला 1 2 3 इंच हे एक्स्ट्रा येत आहे. जरी 1-1 इंच जरी फिटिंगची शिलाई मारली तरी ही फ्रॉक आपली एका वर्षाच्या मुलीसाठी होऊन जाईल. तर बघा कन्फ्युजन दूर झालं असेल तुमचं. तर आता हा सरळ भाग त्याच्यावर हा सरळ भाग ठेवून घ्यायचा आहे आणि आता आपण हे शोल्डर आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि ही जी साईडची बाजू आहे ती सुद्धा आपण अशी ही जोडून घ्यायची आहे, या बाजूला सुद्धा आणि या बाजूला सुद्धा. त्याच्या अगोदर काय करायचं आहे बघा, आपण जे बंध तयार केले होते दोन, ते इथं आणि इथं लावून घ्यायचं आहे. तर अगोदर आपण बंध कशा प्रकारे तयार करायचं ते बघूया. तर हा जो कपडा आहे तो आपण बंधांसाठी ठेवला होता. तर आता आपली ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे, तर याला इथं फोल्ड करायचं आहे आणि या बाजूने सरळ आपल्याला अशी शिलाई मारत यायचं आहे आणि या बाजूला जरासं असं क्रॉसमध्ये शिलाई मारायची आहे या पद्धतीने. याच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला बंध तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. जो एक्स्ट्राचा भाग आपला कपड्याचा आहे तो आपण असा कटिंग करून घ्यायचा आहे इथंच असा, आणि हा सुद्धा क्रॉसमध्ये आपण शिलाई मारले त्याच्यामुळे हा सुद्धा आपला क्रॉसमध्ये एक्स्ट्रा येत आहे. तर या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण याला स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीने किंवा एखाद्या टोकदार कैचीच्या कशाच्याही साहाय्याने तुम्ही हा जो भाग आहे तो असा उलट करून घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने बघा हा आपला बंद तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने हा सुद्धा उलट करून घेऊया. तर बघा या पद्धतीने हा आपले बंद तयार झालेले आहेत. हे फ्रॉकला आपण बघा ही जी आपली कमरेचा भाग आणि खालचा जो घेरचा भाग आहे तो जॉईंट झालेला आहे. इथं आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे बघा इथं, आणि याच्यावरून फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर आपण शोल्डर जोडून घेऊया, त्याच्यानंतर हे तुम्हाला समजवते मी. तर बघा मी शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा काय करायचं आहे, हे जे बंद आहे तो एक बंद आपल्याला ह्या जॉईंटच्या आणि ह्या जॉईंटच्या इथं मध्यभागी ठेवून घ्यायचा आहे आणि ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही शिलाई आपण अगोदर मारून घेऊया या पद्धतीने बघा, याच्यावर ही शिलाई अशी मारून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथं शिलाई मारलेली आहे. तर बंद आपला बघा या पद्धतीने हा आतमध्ये तयार असा झालेला आहे. तर याच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला बंद इथे मध्यभागी असा मध्यभागी इथं ठेवायचा आहे, आतमध्ये टाकायचा आहे आणि याच्यावरून सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता या बाजूने सुद्धा शिलाई मारलेली आहे, या बाजूने सुद्धा शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला फ्रॉक ही सरळ करून घ्यायची आहे. आणखीन एक गोष्ट, जर तुम्ही वरच्या बाजूला मी अस्तर लावले, खालच्या बाजूला लावलेलं नाही, तुम्हाला जर खालच्या बाजूला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण याला काही प्रॉब्लेम येत नाही अस्तर जरी नाही लावलं तरी. आता आपण हिला सरळ करून घेऊया. तर ही बघा सरळ केल्यानंतर ही आपली फ्रॉक या पद्धतीने तयार झालेली आहे. हे दोन बंद, जर तुमच्याकडे कपडा असेल तर तुम्ही इथं बाहीसुद्धा लावू शकता, पण माझ्याकडे कपडा नव्हता त्याच्यामुळे मी बाही लावलेली नाही आहे. तर या पद्धतीने ही आपली वर्षाच्या मुलीसाठी ही फ्रॉक तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही याची जी पूर्ण उंची आहे ती आलेली आहे 15.5 इंच. तर ही 15.5 इंचाची तयार झालेली आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता छातीत आपली फ्रॉक ही परफेक्ट बसणार आहे. तर छाती होती बघा 18 इंच, तर इथं आपला 11 इंच इथे आहे. त्याच्यामुळे ही आपली फ्रॉक 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीला हमखास बसणार आहे. आणि जर तुमचा कपडा कमी जरी असेल तरी थोडं जरी तुम्ही कमी आलं ना इथून तरी तुमची फ्रॉक ही वर्षाच्या मुलीसाठी परफेक्ट बसणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा फ्रॉक शिवून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही घालताना सुद्धा सोपं पडणार आहे आपल्याला, कारण इथं आपण बटन लावणार आहोत त्याच्यामुळे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणखीन पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा.